नमस्कार. Narayan Surve यांची जी दुसरी कविता आहे Suryakulatil Lok, ती आज आपण बघणार आहोत. तर जसं मी तुम्हाला मागच्या कवितेमध्ये सांगितलं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जाहीरनामा हा जो काव्यसंग्रह आहे तर तो आर्थिक, सामाजिक आणि राजकीय जी अस्थिरता होती विसाव्या शतकामध्ये, हां, तर त्याच्या संदर्भामध्ये हा काव्यसंग्रह लिहिला गेला. आणि त्यामध्ये काय काय झालं तर मागे आपण बघितलं, आपण एकदा पुन्हा बघू. त्याच्यामध्ये काय काय झालं तर स्वातंत्र्याच्या लढाया झाल्या, दोन महायुद्ध झाली, हिटलरचा उदय झाला, शीतयुद्ध, बरोबर. आणि ह्यामुळे या काळामध्ये सामाजिक विषमता, वर्गसंघर्ष, वैयक्तिक स्वातंत्र्याचा अभाव, बरोबर, त्यानंतर तळागाळातल्या लोकांचे शोषण, त्यांच्यावर होणारा अन्याय, असं सगळं आपल्याला बघायला मिळालं. ठीक आहे, तर ही झाली पार्श्वभूमी जाहीरनामा या काव्यसंग्रहाची. आता Suryakulatil Lok, सूर्याच्या कुळातील लोक, तर ह्या शब्दाचा अर्थ काय, तर म्हणजे सूर्यवंशातील लोक. सूर्यवंशातील लोक कसे असतात तर सूर्यवंशातील लोक तेजस्वी असतात, बंड पुकारणारे. सूर्याची उपमा देण्यामागचं कारण सांगते मी तुम्हाला, ठीक आहे. अशा लोकांना सुधारणा, प्रगती, परिवर्तनासाठी संघर्ष करावासा वाटतो. त्यांना थांबणं किंवा माघार घेणं माहिती नसतं, त्यांना सतत पुढे जायचं असतं. तर अशा लोकांना Suryakulatil Lok असं इथे संबोधलं आहे, बरोबर. तर या कवितेमध्ये जी पुढे येणारी ओळ आहे ज्यामध्ये लिहिलं आहे की सूर्यकुलातील लोकांना थांबणे माहिती नाही, तर हे वाक्य असं पुढे सूचित करतं की ज्यांना सूर्यकुलातील लोक म्हटलं जातं त्यांच्यामध्ये शौर्य, धैर्य आणि प्रगतीचा ध्यास तर अशा प्रकारच्या सगळ्या क्वालिटीज असतात. ठीक आहे, आता आपण कविता बघूयात. चलो आता कविता स्टार्ट करूयात. सर्व काही नाकारून माझे शब्द केव्हाच निघालेत, अजून तुझी आवराआवर झाली का नाही. आता सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की युगंतर, मराठा अशा नियतकालिकांमध्ये त्यांचं लिखाण आपल्याला आढळतं. कोणाचं? नारायण सुर्वे यांचं, बरोबर. तर हा जो समाज होता तर ह्याला संबोधण्याचं काम तेव्हा या नियतकालिकांच्या मार्फत किंवा वर्तमानपत्रांच्या मार्फत व्हायचं, बरोबर. तर ह्यातनं काय साध्य होईल, तर ह्याच्यातनं समाजामध्ये एक असा विचार पेरणं आणि त्याच्यातून समाजाच्या समाजाची वैचारिक प्रगती होणं हे साध्य होईल, बरोबर. तर मग आता हे कोणाला संबोधतायत, म्हणजे सूर्यकुलातील जे लोक आहेत, तर ही जी कविता आहे किंवा एकूणच जाहीरनामा सुर्वेंचा जो आहे, तर हे सगळं कुणाला संबोधलं जात आहे, तर त्या लोकांना, समाजातल्या. ठीक आहे. तर इथे जरी हे तुझी असं म्हटलं आहे तरीसुद्धा त्याचा अर्थ तुम्ही असा घ्या की समाजातले जे लोक आहेत त्यांना इथे संबोधलं गेलं आहे. तर सर्व काही नाकारून माझे शब्द केव्हाच निघालेत, म्हणजे काय की काय नाकारलंय त्यांनी, तर त्यांनी परंपरा नाकारल्या आहेत, रूढी नाकारल्या आहेत, ठीक आहे, जे काही चाललंय समाजामध्ये, जुने विचार, तर हे सगळं नाकारून मी पुढे निघालोय, म्हणजे काय, माझी वैचारिक प्रगती होते आहे. अजून तुझी आवराआवर झाली नाही का, म्हणजे अजून तुला असं नाही वाटत आहे का की स्वतःची सुद्धा वैचारिक प्रगती, तुला म्हणजे काय की समाजाला. मग सुर्वेंनी काय केलं, जेव्हा त्यांनी हे नाकारलं तेव्हा त्यांनी लिखाणाच्या मार्फत समाजाला समाजाचे विचार बदलण्याचा प्रयत्न केला. मग तुम्ही काय करताय, म्हणजे समाजातले इतर लोक काय करतायत. या एकोणीस ठिगळांचा आता कशाला विचार, अजून तुझी फुले माळून झाली नाहीत का. एकोणीस ठिगळे म्हणजे काय की असं आपण म्हणू शकतो की एकोणीसावे शतक होते ते, त्याच्यामधले आलेले दुःख, संघर्ष किंवा विस्कळीत परिस्थिती, या सगळ्याचं आता कशाला कौतुक करायचं. अजून तुझी फुले माळून झाली नाहीत का. फुले माळून होणं म्हणजे काय की या दुःखाची तू जे फुलं माळली आहेस आणि त्याच्यानी तू अजूनही त्याच विचारांमध्ये आहेस, तर अजून ते तुझं संपलं नाही का. कशाला हवे कोठीला टाळे, कोठी म्हणजे इथे घर किंवा मन अशा अर्थाने ते म्हणतायत की कशाला हवे कोठीला टाळे, उघडीच ठेव दारे, म्हणजे काय की अजून नवे विचार स्वीकारण्यासाठी तुझं मन उघडं ठेव, बरोबर.
तर म्हणजे काय की आपल्या मनाला कुलूप लावण्याची गरज नाही, ती मोकळी ठेवायला हवीत. आणि तू अजून तुला इथला मोह सोडवत नाही का, म्हणजे अजूनही तू या जगाच्या मोहामध्ये अडकली आहेस. तुम्हाला तसा अर्थ कळाला आहे, पण मी तरीसुद्धा एक उदाहरण तुम्हाला देऊ इच्छिते इथे. मागच्या पण एका संदर्भात मी हे उदाहरण दिलं होतं की जेव्हा राजा राममोहन राय यांनी सती प्रथा प्रथेविरुद्ध आवाज उठवला, बरोबर. तर आता या उदाहरणाला तुम्ही याच्याशी कनेक्ट करा. जर का त्यांच्या मनामध्ये धर्म, परंपरा किंवा त्या रूढींच्या विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत नसती आणि त्यांना अजूनसुद्धा म्हणजे तेव्हासुद्धा त्यांना असं वाटलं असतं की घरामध्ये जे काही चाललंय ते त्याच पद्धतीने चालू द्यावं, तर त्यांना त्यांनी जे केलं, त्यांनी जो मोठा निर्णय घेतला तो त्यांना घेता आला असता का? त्या प्रकारे ते समाजाला उद्देशून ही गोष्ट बोलतायत की कशाला हवे कोठीला टाळे, उघडीच ठेवदारे, अजून तुला इथला मोह सोडवत नाही का, म्हणजे तुला ह्या परंपरेतच अजून जगायचे आहे का? पुढे बघूया. पुढे बघूया. ते रुद्राक्ष पोथ्या ते खुंटीवर टांगलेले देव कालच म्हणालीस कुणीही भले केलेले नाही. म्हणजे काय की समाजामध्ये लोक असं म्हणतात की या रूढी परंपरा किंवा ही जाती व्यवस्था पाळून किंवा हे शोषण सहन करून भलं तर कोणाचं झालं नाही, पण ते सोडवत नाही. तर ते रुद्राक्ष पोथ्या आणि ते खुंटीवर टांगलेले देव हे धर्माला उद्देशून त्यांनी म्हटलं आहे की जे ढोंगीपणा जो ढोंगीपणा तेव्हा चाललेला होता, तर त्या सगळ्या धार्मिक ज्या गोष्टी आहेत त्या बाह्य देखाव्याच्या गोष्टी आहेत, त्या खुंटीवर टांगलेल्या, त्या नुसत्या दिसतात. आणि असेही काही लोक म्हणतात की हे सगळं होऊन कोणाचं भलं झालं नाही आहे. तर जसं ते म्हणतात की कालच तू म्हणालीस, म्हणजे काय की अशी कुठेतरी समाजामध्ये विचार हा पसरलेलाच आहे की हे सगळं करून कोणाचं भलं होत नाही आहे, पण कोणाला उठून बंड पुकारण्याचं स्वतःच्या मनाची त्यांची तयारी नाही आहे. मी लिहितो दारावर मागल्यांसाठी शेवटचा उच्चार, सूर्यकुलातील लोकांना थांबणे माहिती नाही.
हे झालीत का नाही किंवा सोडवत का नाही असं आहे. ठीक आहे, मी कदाचित चुकून झाली नाही का किंवा सोडवत नाही का असं कदाचित म्हणले असेल तर माफ करा. तर मी लिहितो आहे मागल्यांसाठी शेवटचा उच्चार. तर मी मागे येणाऱ्या लोकांसाठी दारावर लिहितो आहे म्हणजे काय की माझा जे लोक आदर्श घेतात किंवा माझ्या कामाकडे जे बघतात तर त्यांच्यासाठी मी हे लिहितो आहे की सूर्यकुलातील लोकांना थांबणे माहिती नाही. म्हणजे की सूर्यकु सूर्याच्या तेजस्वी वंशातील जे लोक आहेत ज्यांना बंड पुकारण्याची सवय आहे किंवा जे त्या धडाडी वृत्तीचे आहेत तर त्यांना थांबणे थांबणे माहिती नाही, ते नेहमी पुढेच जात असतात. मग यालाच अनुसरून पुढची ओळ आहे, म्हणजे ते जे दारावर लिहित आहेत ते नुसतंच लिहितील, त्याच्या खाली स्वतःचं नाव लिहिणार नाहीत, अशा अर्थाने पुढचं पुढची ओळ आहे. कसं की मी लिहितो आहे दारांवर मागल्यांसाठी शेवटचा उच्चार. मग त्यांनी उच्चार सांगितला, मी लिहितो आहे मी लिहितो दारावर मागल्यांसाठी शेवटचा उच्चार, खाली कशासाठी हवे नाव, निनावे म्हणतील म्हणून. खरा तर हा प्रश्न आहे की त्याखाली मी माझं नाव नाही लिहिणार. म्हणजे काय की आपण कोण आहोत याचा ठसा फक्त नावानेच का दाखवावा. जसं शेक्सपियर म्हणतात की what's in the name, that which we call a rose by any other name would smell as sweet. म्हणजे काय की जर का तुम्ही गुलाबाला दुसऱ्या कुठल्या नावाने संबोधलं तरीसुद्धा तो सुगंध देणं कमी नाही करणार. तुम्ही गुलाबाला सूर्यफूल म्हणालात तरी सुगंध हा गुलाबाचाच येईल. अशा पद्धतीने त्यांनी असं म्हटलंय की खाली कशासाठी हवे नाव, तर का हवे की ना निनावे म्हणतील म्हणून. निनावे म्हणजे कोणाला संबोधलंय की ज्यांना स्वतःचं अस्तित्व नाही किंवा ज्यांनी समाजासाठी फार काही केलेलं नाही, असे जे लोक आहेत त्यांचा विचार का करायचा? आपल्या हातांचे ठसे पुरेसे नाहीत का? हातांचे ठसे म्हणजे काय की आपले कर्म. तर आजपर्यंत मी जे कर्म केलंय ते माझ्यासाठी पुरेसं आहे, मला कोणाला माझं नाव सांगण्याची गरज नाही. आणि पुन्हा एकदा ते समाजाला संबोधून विचारतात की अजून तुझी औरावर झाली नाही का? म्हणजे तुमची जी विचारसरणी आहे ती बदला आता. हे परत ते सांगतायत की तुझ्या विचारसरणी, भावना आणि तुझी मानसिक तयारी झाली का, झाली का नाही, तू ही बदलासाठी तयार झालीस का, म्हणजे तू किंवा तुम्हीही बदलासाठी तयार झालात का. ठीक आहे, असा याचा अर्थ आहे. तर ही होती तर ही होती नारायण सुर्वे यांच्या जाहीरनामामधली दुसरी कविता Suryakulatil Lok. धन्यवाद.